आपण महाराष्ट्रातील भारतरत्न प्राप्त व्यक्तींची नावं बघणार आहोत. तर पहिले आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न 1958 साली देण्यात आला. त्या दिवशी त्यांचा 100वा जन्मदिवस होता. तसेच ते समाजसुधारक होते. त्यांनी SNDT महिला विद्यापीठाची स्थापना केली. स्त्री शिक्षण आणि सामाजिक सुधारणा या विभागात ते कार्य करत होते. नेक्स्ट, पांडुरंग काणे. पांडुरंग काणे हे उल्लेखनीय भारतशास्त्रज्ञ, संस्कृत विद्वान, भारतीय कायदेपंडित तसेच धर्मशास्त्राचे अभ्यासक होते. त्यांना भारत सरकारने 1963 साली भारतरत्न पुरस्कार देऊन गौरविले. त्यानंतर आचार्य विनोबा भावे, सर्वांना माहीतच आहे की समाजसुधारक होते ते, भूदान चळवळीचे प्रणेते आणि गांधीजींच्या पहिले वैयक्तिक सत्याग्रही सुद्धा होते. त्यांना भारत सरकारने 1983 साली भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरव केला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1990 साली मरणोत्तर भारतरत्न प्रदान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार तसेच भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, मूकनायक, बहिष्कृत भारत इत्यादी वृत्तपत्रे सुरू केली. नेक्स्ट, JRD Tata हे भारतातील अग्रणी उद्योगपती होते. त्यांना भारत सरकारने 1992 साली भारतरत्न हा पुरस्कार दिला. ते भारतातील पहिले वैमानिक होते, तसेच भारतातील विमान उद्योगाचे ते जनक मानले जातात. हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यानंतर लता मंगेशकर, भारतातील गानकोकिळा किंवा नाईटिंगेल ऑफ इंडिया, हा SSC किंवा परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो, नाईटिंगेल ऑफ इंडिया कोण आहेत? तसेच क्वीन ऑफ मेलोडी अशा लता मंगेशकर यांना भारत सरकारने 2001 साली भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरव केला. त्यानंतर गायक पंडित भीमसेन जोशी यांना भारत सरकारने 2008 साली भारतरत्न हा पुरस्कार दिला. ते लोकप्रिय हिंदुस्थानी शास्त्रीय गायक होते. नेक्स्ट, सचिन तेंडुलकर, क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांना 2014 साली भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जागतिक स्तरावर सर्वोत्तम मानला जाणारा माजी भारतीय क्रिकेट खेळाडू आहे सचिन तेंडुलकर. त्यांना क्रिकेटचं देव पण मानले जाते. तसेच त्यांना पद्मविभूषण व राजीव गांधी खेलरत्न हे सुद्धा पुरस्कार देण्यात आले आहेत. त्यानंतर सध्या शेवट असलेले नानाजी देशमुख यांना मरणोत्तर पुरस्कार 2019मध्ये भारतरत्न देण्यात आला. ते हिंगोली जिल्ह्यातील होते, पण त्यांचे कार्य मूलतः मध्य प्रदेश राज्यामध्ये होते. धन्यवाद.